हॅलो, नमस्कार, मी शक्ती आणि आम्ही आत्ता जस्ट रिहर्सल्स करून आलो आहे.
मी शिवा.
कारण अ, कारणही मोठं आहे की सन मराठीचा यावेळेस अ, गणेशोत्सव होणार आहे दोन हजार पंचवीसचा आणि पहिला गणेशोत्सव आहे सन मराठीचा. सो त्यासाठी आमचे खूप छान परफॉर्मन्सेस आहे आणि अ, खूप मजा मस्ती धमाल असे प्रोग्राम्स आणि अ, सगळे ॲक्ट्स इथे सन मराठीच्या टीमने सगळ्यांनी प्रिपेअर केले. सो आम्ही त्याच आमच्या डान्सची रिहर्सल्स करून आलो आहे.
तर अ, तुम्हा सगळ्यांना अ, आपल्या सन मराठीकडून या गणेशोत्सवाचं आमंत्रण आहे आणि तुमच्यासाठी खूप कमाल धमाल असा एक मस्त कार्यक्रम तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत आहोत. त्याच्याच तालमी चालू आहेत, रिहर्सल चालू आहेत. तर अ, तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप अ, हार्दिक शुभेच्छा आणि लवकरच तुमच्यासमोर हा कार्यक्रम सादर होणार.
नक्कीच शिवा आणि शक्तीला एकत्र पाहायला प्रेक्षक आतुरलेले असतातच आणि आता नवीन काहीतरी पाहायला मिळणारच आहे. सो काय सांगाल की गणपतीचा आता शूट सुरू आहे, तुमच्या आठवणीतला गणेशोत्सव कसा होता किंवा लहानपणाची एखादी आठवण?
लहानपणीची आठवण म्हणजे मला माझ्या घरातलाच गणपती आठवतो. फार मी सार्वजनिक गणपती किंवा ते मंडळ फार अनुभवलं नाही, बट I know त्याची एक वेगळी मजा असते. पण माझ्या घरी छान घरी गणपती यायचा, त्याचं डेकोरेशन असतं, त्यानंतर आई सकाळी जो काही स्वयंपाक करते, नैवेद्य दाखवते, मोदक असतात जे घरचे खायचे. मला ती खूप एक्साइटमेंट राहायची की मी मोदक बनवणार बनवणार आणि अ, पूर्ण एकवीस मोदक मी बनवायचे. अजूनही जर घरी गेले तर मला ती एक्साइटमेंट असते आणि खूप छान वाटतं. त्या छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि मुळात गणपती बाप्पा, गणपती हा एक असा सण आहे की आपण एक आपल्याला अ, नवचैतन्याकडे घेऊन जाणारा सण आहे. खूप छान फ्रेश वाटतं त्या सणानंतर आणि ति- गणपती बाप्पाच उत्साह देणार आहे, त्यामुळे खूप उत्साही वाटत असतं अगदी त्या पूर्ण पिरियडमध्ये.
माझ्या बालपणीच्या गणपती अ, गणेशोत्सवाच्या अ, फार आठवणी आहेत आणि अ, त्या आठवणी खूपच कमाल आहेत. अ, गणेशोत्सव म्हटलं की अ, जो आनंद सगळ्यांना होतो, गणपती बाप्पा येणार म्हणून सगळे जे आनंदाने नाचायला लागतात आणि अगदी चैतन्य निर्माण होतं वातावरणामध्ये, त्याची अ, म्हणजे त्याची काही तुलनाच करू शकत नाही, ते अलौकिक आहे. आणि अ, ब- या सगळ्या आठवणी अ, सकट मी वाढलोय किंवा वाट- अ, ज्या काही अ, गणेशोत्सव असेल किंवा आपले सगळेच सण म्हणा, पण त्यातला गणेशोत्सव हा अ, खूप कमाल पद्धतीने साजरा अ, व्हायचा बालपणी. अ, मंडळ असतील किंवा मंडळाचे देखावे असतील किंवा अगदी बाप्पाचं आगमनापासून ते अ, ब- मिरव विसर्जनापर्यंतची अ, ती गर्दी आणि तो उत्साह, तो माहोल खूपच कमाल होता.
तुम्हाला गणपतीची गाणी किती माहिती आहेत? बऱ्यापैकी माहिती आहेत का?
गणपतीतली गाणी ऑब्व्हियसली बऱ्यापैकी माहिती आहे, अशी पटकन ती तोंडावर येतीलच, अशी काही आहेत अ, पटकन अशी येतात. पण हा.
ओके, सो त्या रिलेटेड आपण आता एक टास्क करणार आहोत.
ओ.
तुम्हाला काही कार्ड दिलेले आहेत, त्याच्यामध्ये गणपतीची अ, गाणी आहेत किंवा आरती आहेत. सो दमशराज करून एकमेकांना ओळखायचं आहे. हा, येस. नाही, तू बघितलंस तर चालेल, तुला ऍक्ट करायचं.
ओके, ठेवू बाजूला.
हो.
हा, बसून चालेल.
चार अक्षरी, आठ अक्षरी, आठ गणपती.
गणपती अष्ट अ, अष्टविनायक. अष्टविनायका तुझा महिमा कसा.
चांगला अभिनेता आहे.
ओके, आता तू तिकडे दाखव आणि मला दाखव. हम्म. ठेव.
मी चार.
चार.
मी मी तू माझं तुझ्यावर मा- तुझं माझं माझं तुझं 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 मागतो मी आता तुझं मागतो मी का चाल आठवत होती. ओके, चांगली आहे, चांगली आहे.
नाही ना, चांगलं ना, चांगलं ना.
हा, ओके.
हा, गा गा गणपती गाणं आला. ओ ओंकार सूर निरागस हो. आता
आता मी आहे ना, मी आहे ना, तुला दाखवायचं.
हा.
बासरी, शहनाई, शहनाई. हा, सनईचा सूर, सनईचा सूर कसा वाऱ्या वाऱ्या वाऱ्याने भरला, वाऱ्याने धरला.
वाऱ्याने धरला.
हा, ओके, सॉरी.
Okay, now मी
बऱ्यापैकी गाणी बघितलेली आहेत.
मी सांगू मी सांगू अशी चिक्क मोत्याची माळ होती ग ती. सकाळपासून म्हणतोय ते गाणं, मी थकले आता ते ऐकून ऐकून. सतत चाललंय त्याच.
मी दाखवलं.
मला नाही वाटत तुला माहिती आहे.
एवढं टफ आहे. हा, बरं, ठीक आहे, try कर, ट्राय कर.
हा.
मी, माझं, माझं, माझे, मला, पैंजण, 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 घुंगरू, घुंगरू, माझे, मी, मी घुंगरू, म- माझा ढोपर.
माझं टोपण म्हणतो. माझ्या
मा- माझ्या मांडीवर.
हे काय आहे?
शरीर, पाय. लो.
नाही नाही, चुकलंय माझं.
हा.
हा.
पुसू.
हा, नाही नाही, पहिलं.
हा हा, पायात घुंगरू. हा, माझ्या पहिलं माझं, माझ्या माझ्या घुंगरू पायात. माझ्या घुंगरू गणपती बाप्पा, काय गणेश गणपती, दोन अक्षरी आहे.
माझ्या गणना घुंगरू.
अरे अरे. माझे पाय बी कसं होईल?
माझं चुकलं. अरे अरे, oh my God. कसे आहात? मस्त मस्त ना? काय चालेल.
शुभेच्छा तुम्हाला. तुम्हाला पण, तुम्हाला पण.
तुम्हाला तुम्हाला खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा छान तुम्हाला तुम्हाला यश देवो, बुद्धी देवो, मस्त.
तुला तुला पण. हा हा, आता मी आहे ना.
हा, आता तू. हम्म.
ते नाही,
बाकी आता ऍक्ट कर.
मी करणार होतो ऍक्ट.
हा, पण ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे, नेक्स्ट टाइम दोन ठीक आहे.
ठीक आहे.
मगाशी आपण गेस केलाय. अं,
गणपती तुझ
हे काय आता?
हा, सॉरी.
हा.
गणपती, गणपतीच आहे ना का दुसरं? गणपती पाया. हा, गणपती राया पडतो मी पाया, काय मागू मा गणपती.
आता तू आता मी बघ दाखवायचं मी गेस.
आता मी ऍक्ट करणार, मी ऍक्ट. तू दाखवायचं, मी ऍक्ट करणार. धर.
एक तूच एक एक दंता एक पहिलं, एक तुझं, एक दोन एक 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 तुझं वंदन, एक तुझं वंदन, एक तुझ्या अ, म- म- म-
हा.
अं, प्रथम तुला वंदितो.
काय यार, साबास. आता परत मी ऍक्टिंग करायची ना, मला ऍक्टिंग करायची.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाढ. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाढ.
बरोबर.
ते पर्वत दाखवणार आहे. Okay, now you you.
तू दाखव आता, आता मी.
हा
वंदन वंदन, पाया पडणे, अं, नमन, भगवान ईश्वर देवा ईश्वर भगवान ईश्वर देवा देवा देवा.
हा, हिंदी.
ते काय असं बोलायचं नसतं. देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेश. हा, बाप्पाला असं म्हणेन की ही जी काय सुंदर सृष्टी तू बनवली आहेस ती सुंदर राहायला हवी आहे. ती आम्ही मानव सगळे ती वाट लावतोय, अं, खूप प्रदूषण करतोय आणि अं, आता ती अं, फारच असह्य होत चाललंय अं, राहणं. ट्रॅफिक वाढलंय, पॉल्युशन वाढलेलं आहे, प्रदूषण वाढलेलं आहे, सगळ्याच प्रकारचं प्रदूषण वाढलंय, अं, गर्दी वाढली आहे आणि त्यामुळे अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि त्या आम्हीच निर्माण केलेल्या आहेत. तर आम्हाला चांगली बुद्धी दे, जेणेकरून पुढच्या पिढीसाठी तरी अं, सगळं काही आम्ही छान करू, जे काही बिघडवलंय ते सगळं पुन्हा सुधारू, अशी चांगली बुद्धी दे, जेणेकरून प्रत्येक जीवाचं जगणं सुसह्य होईल, अशी आम्हाला सगळ्यांना बुद्धी दे.
मी अं, गणपती बाप्पाकडे हेच मागेन की जसं अतुल म्हणाला की सगळ्यांना छान सुख समृद्ध आनंद असं ठेव आणि अं, प्रत्येकाच्या ज्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण कर, सगळ्यांना समाधानी ठेव. मला वाटतं समाधानी आजकाल समाधानी खूप रेअर झालं आहे आजच्या जगात आणि समाधानी असू दे प्रत्येकाला. आणि मी पर्सनली एक स्वार्थी म्हणून हेच मागेन की मला माझ्या इच्छा पूर्ण कर, माझ्या आई वडिलांना छान निरोगी आनंदी ठेव आणि मी जे काही काम करते आहे ते काम करण्यासाठी मला शक्ती दे, बळ दे आणि पुढचं ब- पूर्ण वर्ष जे आहे ते सगळ्यांसाठीच खूप प्रॉस्पेरिटीचं, खूप आनंदाचं आणि अ, छान जाऊ देत, इतकंच.
बाप्पा तुमच्या इच्छा पूर्ण करतील, पण प्रेक्षकांना अजून एक जाणून घ्यायचं की शिवा आणि शक्तीचं लग्नामध्ये विघ्न कधी दूर होणार?
हे शिवाच सांगणार आहे आता. शिवा, कधी तू विघ्न दूर करणार आहेस?
अं, शिवा आणि शक्तीच्या लग्नामधलं विघ्न फक्त शिवा एकटा नाही, शिवा आणि शंभू महादेव आणि देवी आदिशक्ती यांच्या अं, कृपेने ते होईल, त्यांचा आशीर्वाद होईल, मिळेल तेव्हा ते होईल. त्यात आमची परीक्षा पाहतात आम्ही या सगळ्या सिच्युएशनमध्ये आम्ही कसे अं, राहतो. खरं प्रेम हे अं, फक्त छान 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 असतं तेव्हाच अं, अं, टिकतं असं नाही, ते उलट अशा परिस्थितीमध्ये जास्त स्ट्रॉंग होतं. तर शिवा आणि शक्तीचं प्रेम या सगळ्या गोष्टींमध्ये आणखी स्ट्रॉंग होणार आहे, अं, खूप अं, बळकट होणार आहे. तर हे अशी विघ्न येतात ती ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. त्यामध्ये कसे शिवा शक्ती एकमेकांना सांभाळून घेत आहेत हे अ, काय म्हणतात ना, प्रत्येक प्रेम करणाऱ्या माणसासाठी उदाहरण असू शकतं. ते त्याच्यातून अ, अ, काय म्हणतात त्याला अ, प्रोत्साहन, हा प्रोत्साहन घेऊ शकतात, मोटिवेशन घेऊ शकतात.
पॉझिटिव्ह वाईब्स किंवा मोटिवेशन.
तर अ, हे लग्न लवकरच होईल, एवढ्यात अ, लग्न नाही होत असं काही नाही, ते होणारच आहे लवकरात लवकर. तर आता शंभू महादेव आणि देवी आदिशक्ती त्याचं प्लॅन बनवतात काय करायचंय, चेटकोबाला कसं त्यामधून अ, ब- हरवायचंय, तर ते सगळं चाललेलं आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर ते बघायला मिळेल अशी अपेक्षा आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की.
गणपती बाप्पा मोरया, मोरया, जय.